हे आहे बघा, ही बंद होताना अशी होते, तर तुमची छत्रीचं जे पण पाणी आहे ते तुमचं आत जातं, आत असं येत नाही. हे या आयटमचं स्पेसिफिकेशन आहे. बंद होणारी मोस्टली असते, पण ही बटन आणि बंद आली की पूर्ण खालती येते.
वा,
ही स्पेशलिस्ट आहे. आपल्याकडे सगळ्या ब्रँड्सच्या Umbrella आहेत, थ्री फोल्ड, टू फोल्ड, काय सांगाल त्या मॅडम. आपण प्रत्येक आयटमला Warranty देतो. म्हणजे माझ्याकडनं छत्री घेतली की मी त्या छत्रीवर तुम्हाला बिल देईन, ते बिल घेऊन तुम्ही हा पूर्ण सीझन काही झालं माझ्याकडे घेऊन येऊ शकता. फ्री रिपेअरिंग आहे, मजबूत मजबूत क्वालिटी आहे.
मजबूत क्वालिटी याच्याने फीलच येतो आहे. काय प्राइस आहे ह्याची?
एकदम ऑटोमॅटिक आयटम आहे बघा. ही बटनानी ओपन होते आणि ही अशी बटनानीच बंद होते. ही Umbrella अशी ओपन होते, ऍज वेल एज ह्याला एक एक बटन आहे, छोटं बटन, ते आपण दाबलं की त्याला असा हा दांडा बाहेर येतो. हे आजोबा Umbrella, त्यांना कधी कोणाला स्टिक Umbrella पाहिजे असेल तर ते Umbrella म्हणून युज करू शकतात आणि हे स्टिक म्हणून पण युज करू शकता.
हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुमचं म्हणजे इझी फणाच्यामध्ये खूप सारं स्वागत करते आहे. तर परत आपली भेट एका छान आणि आज नवीन व्हिडिओमध्ये होत आहे, जिथे आज मी पण शॉपिंग करणार आहे येणाऱ्या पावसाळ्यासाठी, कारण का खूप सुंदर कलेक्शन मिळतं. मला Dombivali मध्ये असं कळलंय की ह्यांची डीलरशिप आहे, तर कोणत्या ब्रँडची ते तुम्हाला कळणारच आहे. तर क्वालिटी वाईज आणि रिझनेबल रेटला मिळतं, म्हणून मी या शॉपमधून शॉपिंग करणार आहोत. तर आज आपण Dombivali ईस्टला, Dombivali स्टेशन पासून हार्डली दोन मीटरच्या अंतरावर छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आहे, त्या चौकामध्ये तुम्हाला new laxmi matching center हे शॉप आहे. तर खूप सुंदर इथे अम्ब्रेलाच्या क्वालिटी तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांचं welcome आहे या शॉपमध्ये. पण इथे छत्र्यांची क्वालिटी पण तुम्ही पाहून घ्या, खूप सुंदर आहे, म्हणून आपण शॉपिंग करणार आहोत. तर दादा नमस्कार, मला छत्रीच्या शॉपिंग करायची आहे, तर कशा क्वालिटीचे आणि काय काय रेंजचे छत्र्या आहेत?
ओके, आपल्याकडे सगळ्या ब्रँड्सच्या Umbrella आहेत, थ्री फोल्ड, टू फोल्ड, काय सांगाल त्या मॅडम. भरपूर व्हरायटी आहेत, लेडीज, जेंट्स, मुलांच्या लांबड्या, थ्री फोल्ड पासून फाय फोल्ड पर्यंत आहेत, टू फोल्ड सगळे आयटम्स मिळतील आपल्याकडे.
ओके, वा
स्पेशली आपलं एक अशी आहे की आपण प्रत्येक आयटमला Warranty देतो. म्हणजे माझ्याकडनं छत्री घेतली की मी त्या छत्रीवर तुम्हाला बिल देईन, ते बिल घेऊन तुम्ही हा पूर्ण सीझन काही झालं माझ्याकडे घेऊन येऊ शकता. फ्री रिपेअरिंग आहे, ब्रँडेड आयटम आहे सर आणि मदरलँड बिल आवश्यक आहे त्या वस्तूला. आपण आता तुम्हाला मी टाईप्स दाखवतो आधी, कारण की तुम्हाला भरपूर शॉपिंगचं इच्छा आहे तरी व्हरायटी भरपूर आहेत माझ्याकडे. More than one eighty five variety of umbrellas आहेत, एकशे पंच्याऐंशी व्हरायटी आहेत छत्र्यांमध्ये. तुम्हाला मी छत्र्या दाखवतो आता. स्टार्ट करतो. ही मुलांची पण आहे मॅम, ही लेडीजची आहे लॉंग, ती जेंट्स मध्ये लॉंग आयटम आहेत, त्यात पण बरेचसे व्हरायटी आहेत. आता आपण येऊया मेन डिपार्टमेंट म्हणजे जेंट्स थ्री फोल्ड आणि two fold. Gents three fold umbrella we start from three hundred. He five fold umbrella, the smallest umbrella आणि एकदम light Weight Umbrella आहे. त्याचा weight more than hundred grams नसेल, फक्त शंभर ग्राम वेट आहे. बाकी थ्री फोल्ड आहेत, टू फोल्ड आहेत, त्यात बटनवाला येतात. आपल्याकडे बरेचसे वेगवेगळ्या टाईपचे अम्ब्रेलाज आहेत. आपण हे मॅन्युअल Umbrella आहे, हे हाताने पण ओपन करू शकता. वयस्कर लोकांना बटन दाबायला होत नाही तर या टाईपच्या अम्ब्रेलाज एकदम कम्फर्टेबल आहेत, तर त्या पण आहेत आपल्याकडे.
वा, खूप सुंदर आहे, इथे पाहू शकाल.
एकदम इझी.
तर छत्रीची प्राइस रेंज काय स्टार्ट आहे आपल्याकडे?
प्राइस रेंज स्टार्ट होईल आपल्याकडे थ्री हंड्रेड पासून.
अच्छा.
त्याला विथ बिल विथ warranty येते. मग त्याच्याहून पुढे सगळं जात जातो. बटनवाली आहे, ब्रँडेड सनची आहे, मदरलँडची आहे, त्यात भरपूर ऑटोमॅटिक आयटम आहेत.
हम्म.
आता ही एक एकदम ऑटोमॅटिक आयटम आहे बघा. ही बटनानी ओपन होते आणि ही तशी बटनानीच बंद होते.
वा, ह्याची काय प्राइस आहे?
ही साधारण एट हंड्रेड पर्यंत जाते. त्याच्याहून अजून एक सुपिरियर नवीन लॉन्च झालेली आयटम आहे. ही ही सर्वात नवीन व्हेरायटी आहे. ही बटनानी ओपन होत, ही हाताने ओपन होते आयटम आणि बटनानी बंद होते. बटनानी बंद होणारी मोस्टली असते, पण ही बटनानी बंद आली की पूर्ण खालती येते.
वा.
ही स्पेशलिस्ट आहे.
तर आता इकडे आपण पाहणार आहोत जी हाताने चालू होते आणि बंद होते, ही मला काहीतरी युनिक वाटते आहे बघायला.
पूर्ण हलवा ना, अशी खालती येईल.
अच्छा, तर ही Umbrella मला एक जास्त आवडलेली आहे, जी मदरलँड ब्रँडची आहे आणि कापड क्वालिटी वाईज पण खूप सुंदर आहे.
Superior imported nylon cloth. Specially आपल्याकडे डीलरशिप आहे. आपण सन आणि मदरलँडचे डीलर आहोत Dombivli.
वा
तुम्हाला सर्व्हिस पूर्ण मिळेल त्यात, तुम्ही सर्व्हिस बद्दल बेफिकर. सर्व्हिस सांगताना मी एक वस्तू सांगायला विसरलो, कुणीही नाही देणार अशी एक युनिक सर्व्हिस मी तुम्हाला रिप्लेसमेंट ऑफ Umbrella देतो ड्युरिंग रिपेअरिंग. तुम्ही रिपेअरिंगच्या वेळेला माझ्याकडे दोन तीन दिवस लागतात रिपेअरिंगला, त्याला मी एक माझ्याकडची Umbrella तुम्हाला देईन, तुम्ही भिजणार नाही, ती माझी जबाबदारी.
वा, म्हणजे ही एक ऑफर आपल्याला बेनिफिट ह्या शॉपमध्ये मिळत आहे, खूप छान आहे.
आता तुम्हाला मी जेंट्स दाखवल्यात, तुम्ही त्यातली चॉईस करून टाका सरांसाठी आणि त्यानंतर आता मग आपण लेडीज मध्ये जाऊया.
येस, मला ह्या दोन आवडलेल्या आहेत, तर ह्या दोन पैकी आपण नक्की चूज करूया. पण तुम्ही Video एंड पर्यंत बघत राहा, कारण का आपण ह्या दोन मधले कोणते घेणार ते मी तुम्हाला लास्टला दाखवणार आहे. तर ह्या दोन बाजूला ठेवून द्या.
नक्की मॅम, नक्की, thank you. आता तुम्ही बघितलं जसं मी तुम्हाला जेंट्स दाखवले, आता तुम्हाला मी लेडीज Umbrella मध्ये दाखवतो. आपण काय करतो, इथे सगळ्या ओपन करून पण Umbrella असतात मोस्टली सगळ्या टाईपच्या Umbrella. आता तुम्ही बघाल तर तिथे bobby type, bobby print umbrella आहेत. माझ्याकडे प्रत्येक आयटम मध्ये सहा ते सात कलर असतात कमीत कमी. कंपनी देते त्या सगळे कलर, दहा बारा कलर पण असतात बऱ्याचशा रेंजमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता कलर्स लागलेत व्हरायटी मधले. आता ह्या फाय फोल्ड Umbrella एकदम light Weight, जसं मी मगाशी जेंट्स मध्ये आहे तसं आहे, शंभर ग्राम पण वेट नाहीये त्याला. त्याच्यानंतर या three fold umbrella, denim denim type umbrella, आता जीन्स टाईप कलर म्हणजे काहीतरी युनिक आयटम हवे असतील तर तरी आहेत आपल्याकडे.
ही एक ओपन करून दाखवा ना मला.
हे एक युनिक टाईप Umbrella, ही बघा मॅम, एकदम युनिक आहे Umbrella.
ही मला वाटतं बॅगेत इझिली राहू शकते.
बॅगेत इझिली राहील, वेटला पण एकदम लाईट आहे आणि एकदम ट्रेंडी लुक आहे, जीन्स लुक आहे.
वाव,
आता सगळ्या कॉलेज गोईंग गर्ल्सला वगैरे सगळं काहीतरी वेगळं हवं असेल त्या टाईपचं.
एक्झॅक्टली, खूप सुंदर, खूप छान. याची प्रिंट पण तुम्ही पाहू शकाल ना, तर नक्की ही प्रिंट छान आहे. आपण जीन्स घातली तर नक्की अशी छत्री घेऊ शकतो.
तर ही पण छान आहे, नक्कीच शंभर ग्राम पेक्षा जास्त कमी येईल.
त्याच्यानंतर परत रेग्युलर असं बघा, प्ले प्लेन मध्ये, प्रिंटेड मध्ये भरपूर प्रत्येक आयटम्स मध्ये. हे तुम्ही मागे माझे आयटमचे बॉक्सेस बघू शकता. एक एक पीस फक्त इथे सॅम्पलला आहेत, त्या सगळ्यांचे दहा बारा बारा कलर असे बॉक्समध्ये आपण आपल्याकडे आहेत. प्रत्येक आयटम मध्ये तुम्हाला कलर्स मिळतील. प्लेन, प्रिंटेड, मॅन्युअल, या सगळ्या मॅन्युअल आयटम आहेत. हे हाताने ओपन करायला एकदम इझी आयटम आहेत ह्या प्ले मॅन्युअल आयटम. मग बटनवाल्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर रेंज आहेत. बटन मध्ये पण सन Umbrella, मदरलँड Umbrella अशा व्हेरायटी आहेत. हे बघा एवढ्या. आणि त्यात मुख्यात तर आता आपल्याकडे सगळ्या सायझेस पण असतात.
वा,
आता ही मीडियम साईज आहे, त्यात आता एक आपल्याकडे एक युनिक Umbrella आली आहे, एकदम बिग साईज, एकदम बिग साईज. आता हे बघा, ही एकदम बिग साईज, साईज बघा, म्हणजे लेडीजला लॅपटॉप वगैरे असतो तर तेवढा मोठा साईज हा. हे बघा, हा दोन जण एकत्र या छत्रीत मावू शकतात, एवढा छान Umbrella आहे ते.
हा, खूप मोठी आहे ही, खूप मोठी आहे Umbrella.
ऍज वेल एज भरपूर दुसरी व्हेरायटी आहे. हे बघा, एक रिव्हर्स Umbrella नाही, या अम्ब्रेलाचं जे स्पेसिफिकेशन आहे, ऍज वेल एज ह्याला बंद करताना याचं स्पेसिफिक हे आहे. बघा, ही बंद होताना अशी होते, तर तुमची छत्रीचं जे पण पाणी आहे ते तुमचं आत जातं, आत असं येत नाही. हे या आयटमचं स्पेसिफिकेशन आहे.
ही नवीन आली का यंदा?
एकदम न्यू लॉन्च आहे, फर्स्ट इयर ऑफ आयटम, या वर्षी हा आयटम लॉन्च झाला आहे.
वाव, एकदा मी ओपन करून बघू का?
हो, करून बघा. ह्याच्यात पण तुम्हाला कलर्स, डिफरंट व्हेरायटीज मिळतील. ओपन झाली आता ती, आता बंद करताना तुम्हाला ती तशी हाताने हा असं बंद करायला लागेल.
हा, अच्छा, ओके.
येस,
तर काहीतरी नवीन आहे. ह्याची काय प्राइस रेंज आहे तरी?
ही साधारण तुम्हाला जाईल एट हंड्रेडला, आठशे रुपये,
आणि खूप स्वस्त आहे, एट हंड्रेड ला, म्हणजे तुम्ही बघू शकता.
with bill, with warranty, with replacement umbrella till your umbrella is been repaired.
हा, with bill with warranty.
सगळं मिळेल तुम्हाला सगळ्या आयटम मध्ये. टू फोल्ड, आता काय होतं, टू फोल्ड ही लागतात, थ्री फोल्ड आहेत. आजी आजोबा सगळ्यांना थ्री फोल्ड टू फोल्ड ही लागतात, तर टू फोल्ड मध्ये पण सगळे आयटम आहेत आपल्याकडे. टू फोल्ड मध्ये आहेत आयटम, टू फोल्ड मध्ये या लेडीजचे आयटम्स आहेत. सगळ्या आयटम मध्ये प्रिंट, प्लेन, आर्ट कोटिंग, हे बघा आतमध्ये सिल्वर कोटिंग, अशा बरेचसे व्हेरिफिकेशन आहेत. म्हणजे हे पूर्ण फॅमिली शॉप, Umbrella शॉप मिळेल तुम्हाला. तुम्हाला आता मी सर एक अशी पण व्हेरायटी दाखवतो, त्यात तुम्हाला हे मुलांची Umbrella आहे. त्यात ही बघा, अशी प्लास्टिक वरनं तुम्ही ओपन करू शकता. हे रेग्युलर आयटम मुलांच्या Umbrella.
किती छान आहे, मस्त आहे.
टोटल तुम्हाला सॅटिस्फॅक्शन पूर्ण फॅमिली Umbrella शॉप मिळेल तुम्हाला. प्रत्येक आयटम Umbrella मध्ये मिळतील आपल्याकडे, लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत. हे बघा, अशा आतमध्ये ब्लॅक फ्रेमिंग वगैरे सगळं मिळेल त्यात.
हम्म हे टीनेज गर्ल्स असेल त्यांच्यासाठी हे खूप छान आहे.
College going girls, yes.
वाव, मस्त आहे.
आपण आपण गाडीत ठेवायला वगैरे छत्री घेतो, आजोबांना वगैरे छत्री घेतो, तर त्या टाईप मध्ये ब्लॅक Umbrella, बटनवाली, एकदम बिग आणि एकदम मजबूत. तुमच्या वॉचमॅनला वगैरे पण द्यायला हवी असेल तर ही छत्री छान आहे.
हा,
म्हणजे वॉचमॅनला पण तुम्ही देऊ शकता, तुमचे घरी सिक्युरिटी गार्ड असतात त्यांना तुम्ही ही छत्री देऊ शकता.
खूप म्हणजे मजबूत क्वालिटी, ह्याच्याने फीलच येतो आहे.
एकदम मजबूत मजबूत क्वालिटी आहे.
काय प्राइस आहे ह्याची?
ही साधारण फाय हंड्रेडला आहे, पाचशे रुपयाला.
वा, म्हणजे खूप रिझनेबल आहे. तुम्ही बघू शकाल इथे ब्रँडेड तुम्हाला क्वालिटीवाले जे आहेत ते तुम्हाला इथे खूप स्वस्तामध्ये मिळत आहेत. नक्की इथे बघू शकाल की M R P five seventy five पण आपल्याला फक्त फाईव्ह हंड्रेडला आहे. वा, आणि क्वालिटी ते एक नंबर आहे, मस्तच आहे.
आणि ही एक युनिक परत अजून Umbrella आहे. ही Umbrella अशी ओपन होते, ऍज वेल एज ह्याला एक एक बटन आहे, छोटं बटन, ते आपण दाबलं की त्याला असा हा दांडा बाहेर येतो. हे आजोबा Umbrella, त्यांना कधी कोणाला स्टिक Umbrella पाहिजे असेल तर ते Umbrella म्हणून युज करू शकतात आणि हे स्टिक म्हणून पण युज करू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही हे परत असं करून बंद पण करू शकता. एकदम easy to use, easy to close, two in one umbrella आहे.
Two in one आहे, म्हणजे येणाऱ्या उन्हाळ्यासाठी पण आपण हे यूज करू शकतो, पावसात तर पावसात यूज करू शकतो, ऑल सीझन आपण हा Umbrella यूज करू शकतो. खूप छान आहे. कलर ऑप्शन्स पण यांच्याकडे भरपूर सारे इथे तुम्ही पाहताच आहात. खूप छान छान कलेक्शन तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तर आता मी जी चूज केलेली Umbrella आहे, जी यंदाचा नवीन ट्रेंड आलेला आहे, नवीन फॅशन आलेली आहे, ती आपण कशाला सोडायची, तर सगळ्यांना युनिक कलेक्शन पाहिजेच असतं. तर मी ही Umbrella जी आहे ती घेणार आहे. तर येस, आणि जेंट्स मधली जी आहे ती पण एक Umbrella आहे, ती पण आपण घेणार आहोत, जी माझ्या हस्बंडसाठी राहणार आहे. ती आपण ही घेऊया, मदरलँडची जी आहे ना Umbrella, तीच घेऊया. ही एक Umbrella मी परचेस करते आहे. तर ह्याचा ऍड्रेस मी परत एकदा दादांच्या तोंडून, दादा ऍड्रेस सांगू शकाल का?
अं, बस एकदम Dombivali ईस्टला स्टेशनच्या जवळच शिवाजी पुतळा आहे. शिवाजी पुतळ्याच्या शिवाजी पुतळ्याच्या बरोबर समोर new laxmi matching center. आमची दुकान म्हणजे बरेच forty eight years old shop आहे. मी स्वतः ट्वेंटी एट इयर्स आहे इथे आणि ट्वेंटी एट इयर्स मला पर्सनल एक्सपिरियन्स आहे Umbrella.
वा, तर नक्की तुम्ही एकदा ह्या शॉपला व्हिजिट करा. आपली Video बघून आल्यास सांगा, तुम्हाला नक्की थोडंफार जे आहे ते डिस्काउंट मिळेलच इकडे. आणि खूप सुंदर Video झालेला आहे. शॉपिंग पण मी केलेली आहे तुमच्यासाठी, तुमच्या समोर शॉपिंग केले तुमच्यासोबत. तर Video जास्तीत जास्त शेअर देखील करा आणि येणाऱ्या पावसाळ्यासाठी इथून खरेदी देखील करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नेक्स्ट भेटू लवकर एक नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, टेक केअर.